मी संध्या, स्वागत आहे तुमचं छोट्याशा ब्लॉगमध्ये माझं. तर आज आहे आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, 7:30 वाजलेले आहेत. आता संध्याकाळचं जेवणाचा टाईम म्हणजे बनवायचा टाईम झालेला आहे. तर आता मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. संध्याकाळचं माझं रुटीन कसं असतं ते तुमच्याशी शेअर करणार आहे संध्याकाळचं रुटीन. तर सर्वप्रथम आज मी काय बनवणार आहे ते भाजी किंवा काय काय बनवते संध्याकाळचं जेवण ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही काय बनवता ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला आता आपण बनवूया. तुम्हाला दाखवते मी काय काय बनवते. मी मटकी मी काल ना भिजत घातली होती, तर सकाळी त्याला छान अशी मी चाळणीमध्ये ठेवली होती. तर पाहू शकता छान असे मोड आलेले आहे आपल्या याला मटकीला, खूप छान असे मोड आलेले आहेत. तर आता ही मटकी मी 2-3 पाण्याने आधी धुवून घेतलेली आहे. आता फक्त पाण्यात ठेवून दिलेली आहे मी ती पाहू शकता. तर आता इथं मी ना कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर आपल्याला मटकीची आता रश्श्याची भाजी बनवायची आहे. तर आता इथं मी पटापट जेवण बनवते. तर फास्ट व्हिडिओ घेतलेला आहे कारण का खूप मोठा व्हिडिओ होतो त्याच्यामुळं. तर इथं मी आता कुकरमध्ये मटकीची भाजी बनवणार आहे. ती कशी बनवते ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं वगैरे टाकलेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा आहे माझ्याकडं, तो मी बनवून ठेवलेला असतो. हिरवी मिरची, लसूण आणि आलं असं मी बारीक वाटून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून कोणत्याही भाजीला पटकन टाकता येतं. त्याच्यानंतर टॅमॅटो वगैरे टाकून घेतलं, कढीपत्ता, टोमॅटो. आणि आपल्या घरात माझ्याकडे जे मसाला असतात ते मी सगळे थोडे थोडे टाकते, त्याच्यामुळं मला हे होऊन जातं, इझी पडतं ते. त्याच्यानंतरला मग मी इथं जो मसाला बनवलेला आहे तो मसाला मी मालवणी मसाला म्हणून बनवलेला आहे. तर तो मसाला मी हे करते, टाकत असते भाजीला. कोणत्याही रश्श्यावाली भाजी असते ना तिला तुम्ही हे मसाला वापरू शकता, कारण का मसाला खूप छान आहे आणि हा मसाला 20 ते 25 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहतो. तर ह्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही नक्की रिलेटेड ऑप्शन आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तिथे जाऊन मी तुम्हाला नक्कीच भेटेल. तर हा जो आहे मटकीची भाजी पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला, कारण का मटकीची भाजी ना खूप छान लागते ही रश्श्यावाली. तर ह्याच्यानंतर आता ही मटकी मी आधी 2-3 पाण्याने धुवून ठेवली होती, त्याच्यानंतर जे पाणी होतं त्यातून फक्त काढून घेतली आणि मटकीची भाजी टाकली, मीठ वगैरे टाकून घेतलं. मीठ वगैरे टाकल्यानंतरला थोडंसं पाणी वगैरे टाकलेलं आहे.
पाणी वगैरे टाकल्यानंतरला तुम्हाला जितपत तशी हवे तेवढे तुम्ही पाणी टाकू शकता आणि ती तरी खूप छान येते. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया आपण. तर कोथिंबीर टाकल्यानंतरला छान असं आपण कुकरला झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्यामध्ये आपली भाजी होणार. तर इथं बनवायचं आहे मला शिरा. तर प्रसादासारखा शिरा मी बनवत असते खायला, कारण आमच्या घरात खूप आवडतो शिरा. तर इथं काजू आणि बदाम वगैरे सगळं मी किसमिस वगैरे सगळं मी तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घेत असते, कारण का ते छान लागतं. ते फ्राय केल्यानंतरला जास्त नाही, थोडंसं फ्राय करायचं आहे. तर इथं मी एक काजू जे आहे ते नाही केले, फक्त काजू आणि मनुकेच फ्राय केले. त्यानंतरला त्याच तुपामध्ये मी रवा जो आहे तो मी भाजून घेतला छान असा. आणि एका साईडला मी पाणी गरम केलेलं होतं, कारण का गरम पाणीच टाकायचं कधी पण शिरा बनवताना. तर इथं गरम पाणी मी टाकलं थोडं थोडं करून, कारण का त्याने छान असा शिरा होऊन आपला सेम प्रसादाची टेस्ट येते, काहीच फरक लागत नाही. आणि त्याच्यानंतरला मग थोडं थोडं केल्यानंतरला आपण त्याच्यामध्ये दूधही टाकायचं आहे. साखर लगेच कधीच टाकायची नाही शिरा बनवताना, कारण का नंतरला त्याला खूप पाणी सुटतं. त्याच्यामुळं दूध आणि पाणी आणि जे काही तुमचे ड्रायफ्रूट्स वगैरे असेल ते पहिले टाकून घ्यायचे. त्याच्यानंतरला मी एक बनाना टाकलेला आहे. बनाना टाकल्यानंतरला खूप सेम जसं आपण सत्यनारायणला जो पूजेला जो आपण प्रसाद बनवतो सेम तसाच होतो. तुम्ही नक्की करून पहा. नंतरला मी इथे छान असं मी त्याच्यात केळी टाकले, त्याच्यावर थोडंसं परत दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतरला मी छान असं त्याच्यात पूर्ण हे झाल्यानंतरला मी साखर टाकलेली आहे. लास्टला साखर टाकायची आहे, आधी साखर नाही टाकायची. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, कारण का गोड पदार्थात मीठ हे असावंच लागतं तरच चव येते. तर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता शिरा आपला झालेला आहे. तर एक 5-10 मिनटे मी त्याच्यावर झाकण ठेवून एका साईडला मी भाकरी बनवून घेतल्या, ज्वारीच्या भाकरी. तर ज्वारीमध्ये खूप सारे प्रथिने असतात आणि खूप सारे आपल्या शरीराला फायदेशीर असते ज्वारी. ज्वारीची भाकरी जी आहे ती पचायला पण खूप हलकी असते आणि डायजेशन लवकर होतं ज्वारीच्या भाकरीने. ज्वारीची भाकरी, मटकी आणि भात वगैरे असं माझं संध्याकाळचं जेवणाचं हे होतं, मेनू होता. तर इथं मी 2 भाकरी बनवायच्या होत्या, पटापट मी ज्वारीची भाकरी बनवून घेतली. एक साईडला शिरा होत होता, मी फक्त शिरा एक त्याचं केळी जी असते आपली त्याचं थोडंसं हे होण्यासाठी मी झाकून ठेवला होता. त्यानंतरला मग नंतरला गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतरला मी इकडं भाकरी माझ्या ज्या एका साईडला भाकरी होत होत्या तर भाकरी बनवून घेतल्यानंतरला 2च भाकरी बनवायच्या होत्या. तर एक भाकरी मी तव्यामध्ये टाकली, मी दुसरी भाकरी करायला घेतली. तर दोनच भाकरी करायच्या होत्या, तर आम्हाला तिघांना 2च भाकरी लागतात, कारण का जास्त खाणारे संध्याकाळी जास्त खात नाही, त्याच्यामुळे 2 भाकरी होऊन जातात. कधी कधी चपाती असतेच, तर मग कधी कधी एकच भाकरी बनवते संध्याकाळची. तर इथं छान असं मी भाकरी पलटी करून घेतली. त्याच्यानंतरला खूप सारे लोक बोलतात की फक्त व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवतेस का दिवसभर, काही काम वगैरे नसतं का हे ते. तर मग ही माझी जी घरातली कामं आहे ती घरातली कामं कोण करतं, तुम्ही येता का करायला? तर हे असं जे आहे ना, काही लोक रिकाम टेकडे असतात ते असे बोलतात. तर हे जे काम आहे हे पहिलं घरातलं पहिल्यांदा मी कामं करते आणि जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हाच मी व्हिडिओ बनवते, कारण का घरातलं काम सोडून मी कधीच व्हिडिओ बनवत बसत नाही. कारण का इथं पाहू शकता शिरा वगैरे आपल्याला झालेला आहे छान असा, पाहू शकता इथं शिरा झालेला खूप छान असा वास येत होता. इथं भाकरी पण झालेली आहे आपल्या, दोन दोन भाकरी झालेल्या आहे ज्वारीच्या, तर पाहू शकता तुम्ही. आता सगळं स्वयंपाक झालेला आहे, लगेच मी भांडी वगैरे किचन लगेच साफ करून घेत असते.
माझं सगळं जेवण झालेलं आहे.
किचनसुद्धा सगळं क्लीन वगैरे झालेलं आहे, भांडे वगैरे घासून झाले आहे, बेसिंग पण झालेलं आहे. तर इथं तुम्हाला माहिती आहे भाकरी बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जो आहे भात आहे. तर इथं आहे प्रसाद म्हणजे शिरा बनवलेला आहे. त्याच्यानंतर इथं आहे मटकीची भाजी. तर कसं वाटलं तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप जण बोलतात तू फक्त व्हिडिओज काढत असते का, कामधंदे नाही का तुला, काय नाही का. तर तुम्ही मला सांगा मग हे घरातलं काम माझं कोण करतं, तुम्ही येता का करायला? तर जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ नसेल ना आवडत तर कृपा करून तुम्ही माझे व्हिडिओ नका पाहत जाऊ, पण म्हणजे तुम्हाला त्रास नाही होणार माझे कामं कोण करतं काय कोण करतं पाहण्यासाठी. तर ज्यांना आवडतं ना त्यांनीच पहा आणि त्यांनीच कमेंट्स करा चांगल्या चांगल्या. तर चला आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.